हे लॅटरल असते, लॅटरलला ते बटन असते खाली, बटनातून जेवढं जास्त पाणी पडत एका तासात दोन दोन लिटर प्रति तास, चार लिटर प्रति तास, सहा लिटर प्रति तास. तुम्ही त्या डीलरला सांगणार माझी जमीन हलकी आहे, मला एका तासात सगळं रान भिजवायचं आहे. तो म्हणणार मग चार लिटरचा घेता का? तुम्हाला नाराज केलं की तो तुम्ही त्याला सोडून देता, दुसऱ्या डीलरकडे जाता. म्हणून तुम्हाला नाराज करायचं नाही. मग तुम्ही म्हणता की मला चार लिटरचा द्या नाही तर सहा लिटरचा, असंच काहीतरी पद्धत होते, बरोबर आहे का?
सर, आता आठ लिटरच आहे.
हा?
आठ लिटरच वापरते शेतकरी सगळे.
मग आपल्याला ठिबक मधून पाणी खाली जाताना कशा प्रकारचं पसरते हे माहित असणं गरजेचं आहे. हा शेवटचा पॉइंट मी कव्हर करतो आणि थांबतो. मला माहित आहे थांबणं गरजेचं आहे. पुढच्या वेळी पुढच्या सेशन मध्ये रोग किडी घेऊया. आता हे बघा, ही भारी जमीन आहे, काळजीपूर्वक ऐका, मी फक्त पाचच मिनिट घेणार आहे. ही भारी जमीन आहे, भारी जमिनीमध्ये पाणी आडवं पसरते, आडवं पसरते. मध्यम जमिनीमध्ये माती पाणी जे आहे ठिबकच्या बटन मधून पडल्यानंतर थोडं खाली जाते आणि थोडं आडवं पसरते. आणि हलक्या जमिनीमध्ये पाणी आडवं पसरत नाही, तो डायरेक्ट खाली जातो. हे बघा, असं व्ही आकाराचं तयार होतं, बरोबर आहे. हा थोडं खाली गेलं, आडवं पसरलं, आणि इथं आडवंच पसरले. समजलं? आता आपल्या तीन पैकी कुठल्या प्रकारची आहे? हलकी. पाणी कुठं चाललं? खाली. कारण गुरुत्वाकर्षण शक्ती जास्त असल्यामुळे पाणी खाली जास्त जाते. माझ्यासारखा जो बांधावरून शेती करते, माझ्यासारखा, मी तुम्हाला म्हणत नाही, बांधावरून जो शेती करते, शेतात गेला आणि बांधावरून उभं राहिला पाहिलं की पाणी पाटात दिसते.
जागा वाट पाहून घेतात का दोन तीन लोक प्रश्न प्रश्न विचारते जात.
पाणी पाटात दिसलं की बटन बंद करायचं. मला साहजिकच मला वाटणार की बेड संपूर्ण भिजलेला आहे, पाटात पाणी आलेलं आहे, तर मग बटन कशाला? आणि त्यामुळे काय होतं की तुमचा बेड, तुम्ही जो दिलेला पाणी आहे तो तुमच्या बेडवर कमी थांबते आणि पाटात जास्त येते. त्यामुळे तुमचा बेड अर्धवट भिजवला जातोय आणि अर्धवट भिजलेली कुठलीही गोष्ट ही जास्त घातक असते. वरून सूर्यप्रकाश पडत आहे, कारण तुम्ही काय टाकलेलं आहे? Mulching paper. Mulching पेपरमुळे सूर्यप्रकाश जास्त खेचली जात आहे, ट्रॅप होत आहे, ट्रॅप होत आहे तिथं, त्यामुळे तिथं तापमान वाढत आहे. आणि तुम्ही पाणी दोन लिटरच्या ऐवजी पाणी दिलं दोन लिटर, पण कुठं दिलं? पाटात दिलं, एकच लिटर पाणी तुमच्या बेडवर झालं, त्यामुळे ते बेड अर्धवट भिजवल्या जाते आणि अर्धवट बेड भिजवल्या गेल्यामुळे तिथं आर्द्रता वाढते, त्याला म्हणतो उष्णता. पाण्याची काय होते? वाफ तयार होते आणि त्यामुळे तुमचे रोपं सडायला लागतात.
ठीक आहे. मग आपण म्हणतो की सडायला लागलं, मग कुठं जायचं? वारीला, दुकानात औषध आणायला. पण आपला ड्रिपरचा सिलेक्शन चुकलेला आहे. मग तुमचा पाट काय होते? पाटात अतिरिक्त पाणी झाल्यामुळे पाट शेवाळतो आणि पाट शेवाळल्यामुळे तिथं बुरशी धरते आणि बुरशी धरली की मग रोगाचे प्रादुर्भाव सुरू होतो. आणि स्ट्रॉबेरीची जी क्वालिटी यायला पाहिजे ती येत नाही, कारण स्ट्रॉबेरीचे फळ बिलबिल व्हायला लागतात. आणि हा प्रकार आपल्याला जानेवारी नंतर जास्त दिसायला लागतो. समजलं? म्हणून आयुष्यात एक गोष्ट लक्षात ठेवा, हलक्या जमिनीसाठी, भारी जमीनवाल्यांनी काही केले तरी चालते, हलक्या जमिनीमध्ये लो स्पेसिंग लो डिस्चार्ज हा कन्सेप्ट वापरा. लो स्पेसिंग म्हणजे दोन ड्रिपर मधलं अंतर कमी आणि लो स्पे आणि लो डिस्चार्ज म्हणजे तो ज्या बटनातून पाणी पडते तो दीड लिटर प्रति तास किंवा दोन लिटर प्रति तास हीच बटन असलेले तुम्ही ड्रिपर निवडलेले कधीही फायदेशीर आहे. चार मध्ये जाऊ नका. मी स्ट्रॉबेरी वाल्यांना सगळ्यांनाच विनंती करतो की दीड लिटर प्रति तास किंवा दोन लिटर प्रति तास डिस्चार्ज असलेले बटनच निवडावा. सोळा एम एम चे लॅटरल आणि दोन लिटरचा डिस्चार्ज. समजलं का? हे इथं दिलेलं आहे. पाच फूट असेल तर किती? चाळीस सेंटीमीटर, दोन लिटर प्रति तास. इथं तीस सेंटीमीटर. आपली हलकी जमीन असेल एक ते एक पॉईंट सहा लिटर प्रति तास आणि तीस सेंटीमीटर, जास्तीत जास्त तीस सेंटीमीटर दोन ड्रिपर मधलं अंतर असणं गरजेचं आहे. ह्या बेसिक गोष्टी आहेत ज्याला काही खर्च लागत नाही. ठीक आहे, मी एवढं बोलून मी या ठिकाणी थांबतो.